अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस. हे काय रे? काय ही माती? माती, माती. हा, मग माती खेळायची नाही हा जास्त. हा? आणि जर मातीत खेळलं तर काय करायचं? स्वच्छ हात धुवायचे साबण लावून आणि मग स्वच्छ हवेमध्ये सुकवायचे त्यांना. आपण हात धुवायचं गाणं शिकलोय ना? हा, मग हात धुवायचे आणि मगच खायचं प्यायचं, बरोबर की नाही? हो, जोरात बोलायचं मग, बरोबर की नाही? हो. म्हणून आपण आता मातीचे काय केलेले ते खेळणी. काय केलं आपण? खेळणी, खेळणी, खेळणी. चला बरं, आता कोण येतं पहिले? आती, चला आती, इकडे इकडे. हे काय आपण ओळखू? चल चल इकडे चल, इथे बसा. शाबास. हे काय बेटा, काय बनवलंय आपण मातीचं? काय बनवलं? पोळपाट. काय बनवलं? पोळपाट. आणि हे काय? लाटणं. शाबास. काय वाजा दीदीसाठी, काय वाजा. हे की नाही पोळपाट लाटणं. पोळ्या कशा करतो मम्मी? पोळ्या कशी करते? हालून दाखव, हात हालून दाखव. कशी करते मम्मी पोळ्या, कशी करते? अशा. शाबास. बसा आता, बसा बसा बसा. हे काय आहे? पोळपाट. हे लाटणे.
आठले.
पोळ्या करतो करतो ना असं.
हो.
मग पोटभर जेवण करायचं असतं. चला आता कोण येतं? कोण येतं? चला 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 चला, इकडे बसा, इकडे बसा, इकडे इकडे माझ्याजवळ, इकडे इकडे इकडे. खुशी खुशी आली. हे काय रे? काय हे? पातेलं. काय हे? जोरात बोलायचं ना मग. पातेलं.
पाटील.
काय वाजा खुशीने बरोबर सांगितलं ना, पातेलं.
पाटील.
हे काय बनवलं आपण? मातीचं पातेलं. बाबा अशा बस, अशा बस, अशा बस, इकडे बस, अशा बस. तोंडात बोट नको घालू, तोंडात बोट नको घालू. आणि हे काय त्याच्यावर? झाकण. झाकण. शांत बसायचं, तिकडे बघ, असं बसायचं, सगळ्यांकडे बघायचं. हे काय आहे? झाकण. आपण मातीचं पातेलं बनवलं ना, आणि हे काय त्याच्यावर झाकायला? झाकण. मम्मी भाजी झाकते का नाही? हा. मग हे काय झालं? पातेलं मातीचं. आणि हे काय रे? छोटस पोळपाट. काय हे? पोळपाट. पकड हातात, पकड. दाखव सगळ्यांना, दाखव सगळ्यांना असं. हे काय आहे? पातेलं. वाजा टाळ्या वाजा दीदीसाठी, टाळ्या वाजा. शाबास. हळू बोल. दाखव बेटा, काय ठेवलं तू? काय ठेवलं दाखव मला. असं, शाबास शाबास. हा, आता बेटा जागर बस. हा हो, जागर बसा, जागर बसा. चल इकडे मयूर, इकडे. हा हा, इकडे बघा आता. हे काय होतं? हे काय बघा बरं, आपण खातो ना मिरची. काय ही मिरची? मिरचीचा रंग कसा असतो? हिरवा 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 हिरवा. लाल मिरची असते. लाल मिरची पाहिली ना, मम्मीला विचारायचं. मग ही आपण काय बनवली? मातीची मिरची. दाखव सगळ्यांना मिरची, दाखव दाखव, धर हातात पकड. मातीची मिरची. काय रे दादाकडे?
पाटीची मिरची.
काय बघा, काय बघा.
सगळ्यांनी बनवून आणायची हा आता. हा, दिसत मागे. हो, अशा बस, अशा. कोमल पुढे चला आता. हा, हे काय रे?
नसपाल.
काय आहे? भाजी, भाजी. हा, कोणती भाजी ओळखता येईल का? वांगे. काय हे? वांग्याला देठ असतं ना वांग्याला? काय असतं? वांगे. वांग्याची भाजी कोणाला आवडते? आवडते ना? सगळ्यांना आवडते. बसा खाली बसा. हा, हा कोण आहे रे? सर बेटा मागे सर, मागे सर, सर मागे. असं चल बेटा पुढे चला, चला पुढे या. बाटली मागे ठेवा. हा काय आहे? पक्षी. पक्षी हवेत उडतो ना? उडतो ना? कसा उडतो दाखव मला, कसा उडतो? अशा अशा हवेत उडतो ना तो. मग पक्षीला काय असतात हे दोन पंख. पंख असतात की नाही? आपण काय बनवला? पक्षी. पक्षी बनवला ना? मग आता सगळ्यांनी अजून आता आपण शाळेत बनवला, आता घरून पण बनवून आणायचं. हा, काय बनवायचंय घरून? पोळपाट, लाटणं, पातेलं, झाकण, वांगे, मिरची, पक्षी. मागे सर आता, मागे सर, त्या दीदीला पण दिसलं पाहिजे. चल चल बेटा चल, प्रतीक्षा चल, चला चला चला, इकडे बसा, इकडे बसा. हे काय दीदीला ओळखता येईल का? काय बरं? फळ आहे, फळ. काय आहे? हा, संत्री, मोसंबी असते ना पिवळ्या पिवळ्या कलरची. कोणता कलर आहे हा? कोणता कलर आहे? पिवळा.
पिवळा.
जोरात बोलायचं, पिवळा.
पिवळा.
काय दीदीच्या हातात? संत्री. कशापासून बनवली? माती. काय वाजा, काय वाजा मग दीदीसाठी? काय वाजा, काय वाजा, काय वाजा, काय वाजा. शाबास. बसा तिकडे, बसा तिकडे आता जाऊ. स्वरा चल, स्वरा चला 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 चला, बसा इकडे, बसा बसा. आता हे काय रे? हे काय रे? सीताफळ. कसं ओळखलं? सीताफळ खाताय ना तुम्ही आता? मग हे काय आहे? सीताफळ. सीताफळ कसं दिसतं?
सीताफळ.
सीताफळ कसं दिसतं? हिरवं हिरवं असतं ना? मग आता असं सीताफळ बनवून आणायचं. हा, जोरात बोलायचं. काय नाव यायचं? जोर जोरात बोल. सीताफळ. शाबास. दीदीसाठी टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा दीदीसाठी. बसा बसा बसा, खाली बसा. आता कोण येतं? कोण येतं आता? चल चला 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 चला, इकडे बसा, इकडे बसा. चला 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 चला, बसा बसा. असं हे काय रे बेटा? हे काय? ऍपल. सफरचंद, सफरचंद, ऍपल. कसं लागतं ऍपल? कसं लागतं? जरा पकडा आता, पकड. दाखव सगळ्यांना, दाखव ऍपल. रोज ऍपल खायचं. काय खायचं? हो, ऍपल खाल्लं का, सफरचंद खाल्लं का मामा आपण आजारी पडत नाही. म्हणून मग काय आणायचं? चॉकलेट बिस्किट खायची नाही, कुरकुरे खायचे नाही. काय खायचं? ऍपल खायचं. काय खायचं? हो, ऍपल खायचं. शाबास. दीदीसाठी टाळ्या वाजा बरं, टाळ्या वाजा. बस बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. चला जागेवर बसा. चला चला शिवानी चल, चला.
चला चला. हे काय बेटा, काय हे बघतो बरं, काय ओळखतो बरं, काय बनवलंय? वीट. काय बनवली?
ई.
वीट. दाखव सगळ्यांना, वीट दाखव. असते ना अशीच वीट असते की नाही? हा? मग आपण काय करतो विटेने? काय करतो आपण? घर बांधतो. काय करतो? घर बांधतो. आपण एखाद्या दिवशी बांधू बरं शाळेमध्ये घर बांधू छोटस. हा, घर बांधतो ना आपण. मग वीट कशा रंगाची असते? दीदी खाली बस. खेळू दे तिला, खेळू दे, खेळू दे. बस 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 बेटा, जागेवर बसा. काय वाजता दीदीसाठी? काय वाजता? वीट कोणत्या रंगाची असते रे? लाल. कोणत्या रंगाची असते? लाल रंगाची असते.
लाल.
शाबास. काय शिकलो मग आपण? मातीची खेळणी.
तू पड का?
माती का पण काय करायचं? खेळून झाल्यावर स्वच्छ हात धुवायचे आणि स्वच्छ हात धुतले का मगच खायचं. हा, तर मग काय होतं? मातीमध्ये जंत असतात. काय असतात? हो, किडे असतात. मग ते किडे पोटात जातात आणि पोट दुखतं. मग आपलं काय दुखतं? पोट दुखतं. हे पोट दुखतं ना आपलं, टमी दुखतो ना. म्हणून मग काय करायचं? हात धुवायचे. काय वाजा? बघ बेटा.
हा?